नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर एक खूप स्ट्रॉंगली मेसेज आला आणि इमर्जन्सी होता की ही पौर्णिमा तुमचं आयुष्य प्रकाशमय करते आहे. कोणत्या अंधारातून तुम्हाला देवी रेणुका बाहेर काढतायत आणि तुमच्या आयुष्याला एक नवी कलाटणी देत आहेत, नवीन प्रकाशाकडं तुम्हाला त्या घेऊन जात आहेत. बघूया काय मेसेज आहे. खूप अर्जंटली मेसेज आहे, तर नक्कीच कनेक्ट व्हायचं आहे सगळ्यांनी. बघूया देवी रेणुका ही पौर्णिमा तुमच्या आयुष्याचं कोणतं अंधार दूर करतायत आणि प्रकाशाकडे तुम्हाला घेऊन जात आहेत. तर <coughs> सॉरी, देवी रेणुका तुम्हाला या अंधारातून बाहेर काढताय, ज्यांनी तुम्हाला बघा या प्रवासामध्ये खूप मोठा प्रवास तुम्ही करताय आणि त्यामध्ये तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न करताय. आणि देवी रेणुका तर आहेतच, त्यांची शक्ती आहेच, पण शिवशक्तींची जी एनर्जी आहे, जी एकरूपता आहे, संतुलन जे आहे, जे संतुलन त्या दोघांची जी एक एकत्र जी शक्ती आहे ती शक्ती तुमचं संरक्षण करते आणि तुम्हाला कव्हरेज देते. एनर्जी, तुमच्या एनर्जी जी आहे, तुमची जी स्ट्रेंथ आहे, तुमचा कॉन्फिडन्स आहे तो लो करण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपासून बाजूला करण्याचा, असा ज्या एनर्जीने, ज्या शक्तीने, ज्या अंधाऱ्या शक्तीने, ज्या जाळ्यानं तुमच्यावर हे करण्याचा प्रयत्न केला होता, जे जी अशी दिसत नाहीत पण आपल्या आयुष्यावर प्र परिणाम करतात, अशा काही गोष्टी, अशा काही एनर्जीज असतात, त्यांनी तुम्हाला अंधारात हे करण्याचा प्रयत्न केला, तुमची एनर्जी लो करण्याचा प्रयत्न केला, तुमच्यातला उत्साह कमी केला, तुमच्यातली स्ट्रेंथ कमी करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना धुडकारून बाहेर काढून त्या तुमच्या आयुष्यामध्ये व्हिक्टरी घेऊन येत आहेत, कव्हरेज देत आहेत तुम्हाला. आणि तुमच्या आयुष्यातलं जे चॅलेंजेस आहेत, कॉम्पिटिशन्स आहेत, ते सगळ्या ह्याला तुम्हाला ते सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ते यशस्वी करतायत. तुमच्या जे कॉम्पिटिशनमध्ये जे तुमच्याशी स्पर्धा करतायत किंवा कोणत्याही स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतलेला असेल, स्पर्धा परीक्षा तुम्ही देत असाल, जे काही तुम्ही करताय त्यामध्ये तुम्हाला यश आहे, नाविन्यपूर्ण असं यश आहे तुम्हाला. आणि हे यश मिळवत असताना, हे करत असताना तुम्ही शिवशक्तींची जी आराधना करताय, देवी रेणुकांची जी आराधना करताय किंवा जे सम स बॅलन्स जो आहे, जो कुठंतरी इनबॅलन्स होत होतं, तर तो सगळा इनबॅलन्स काढून तुमची एनर्जी खूप प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जाते, खूप मोठं प्रोटेक्शन तुम्हाला इथं आहे. आणि ह्या ही पौर्णिमा तुमच्या आयुष्यात हेच हेच प्रकाश तुमच्या आयुष्यात येतोय, हा अंधार सगळा दूर केला जातोय तुमच्या आयुष्यातून. बघा, फोर ऑफ वॉन्ड्स, सॅटिस्फॅक्शन जो आहे, जे काइंडनेस आहे तुमच्यातलं, बेधुंद होऊन रंगमंचावर रंग उधळणं, रंग खेळणं जे आहे ते तुमच्या आयुष्यात होतंय. आणि तुमच्यातला उत्साह, जे निरुत्साह असं झालं होतं, नाराज झाला होता, मन थोडंसं हे झालं असेल, तर हे सगळं तुमच्या आयुष्यातून हे होते. आणि ही या पौर्णिमेला देवी रेणुका जी आहे तुमच्या आयुष्यामध्ये सेलिब्रेशन, जॉय, हार्मोनी आणि रिलॅक्सेशन जे आहे ते तुमच्या आयुष्यात येते, तुमच्या घरामध्ये प्रवेश करते हे सेलिब्रेशन.
ज्या सेलिब्रेशनची, ज्या आनंदाची, ज्या उत्साहाची आणि ज्या एक असं मोठं सेलिब्रेशन आहे त्याची तुम्ही वाट बघत होता, ज्यामध्ये तुम्हाला खूप उत्साहाची अशी गरज होती जिथं तुम्ही खरंच म्हणजे इतकं असं सेलिब्रेशन तुमच्या घरात म्हणजे झालं नसेल फॅमिलीमध्ये, खूप वेळ तुम्ही वाट बघत होता, तसं तेवढं मोठं सेलिब्रेशन ते तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येत आहेत. आणि ही पौर्णिमा हाच आशीर्वाद त्या तुमच्यासाठी घेऊन येत आहेत ह्या पौर्णिमेमध्ये, या पौर्णिमेला. आणि the fool बघा, एक नवीन आयुष्याची एक नवीन सुरुवात होते. अशी जी नवीन सुरुवात आहे, न्यू बिगिनिंग आहे, पॉसिबिलिटीज आहेत, तुमचे जे विचार आहेत, तुमचे जे अपॉर्च्युनिटी, ज्या नवीन नवीन अपॉर्च्युनिटी येत आहेत त्या स्वीकारण्यासाठी तुम्हाला तयार करतायत. आणि हा नवीन रंग हे तुम्ही उधळण आहे आकाशामध्ये सुद्धा, ग्रह तारे जे काही आहे, तुमचे प्लॅनेट्स जे असतील, म्हणजे ज्या काही मी राशींवर खूप नाही अभ्यास केलेला, पण मला जे लक्षात येते एनर्जीवरून जे मला कळतं त्यावरूनच मी तुम्हाला सांगते. तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे जे ग्रह काहीतरी ग्रह नक्षत्र यांच्या बदलांमुळे जे अनिष्ट म्हणजे पास्टमध्ये जे काही परिणाम तुमच्या आयुष्यावर झाले आणि जे काही हे झालं तर ते सगळं काढून तुमच्या आयुष्यावर आता तुमच्या राशीमधील असतील किंवा तुमच्या आयुष्यामधील ग्रह ताऱ्यांची जी दशा आहे ती चांगल्या जे त्याचे प्रतिफळ म्हणजे शुभ फलदायी जे आहे त्या ठिकाणी ते स्थित होत आहेत, ते स्थित होत आहेत. आणि त्यामुळंच तुमच्याकडे ज्या बिग नवीन ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत आणि अप असं न्यू बिगिनिंग आहे, नवीन ऑपॉर्च्युनिटी येत आहेत आणि तुमचं जे विचार आहेत, तुमच्या ज्या विचारांना एक नवी हे मिळते, तुमच्या असं वाणीला तुमच्या असं त्या अमृताचा स्पर्श झाल्यासारखं होते. तुमच्या विचारांनी, तुमच्या आचारांनी, तुमच्या गुणांनी तुम्हाला अजून प्रफुल्लित इथं केलं जाते. आणि खूप मोठा मेसेज, एक नवीन सुरुवात आहे, शून्यातून नवीन सुरुवात होते इथं आणि तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळते. छान छानच मेसेज मिळाला आहे. Thank you so much. आणि मला नक्की सांगायचं आहे रिडिंग कोणाशी कनेक्ट झाली कमेंट करूनही सांगायचं आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. नाईट ऑफ कप्स बघा, देवी महालक्ष्मींचा सुद्धा आशीर्वाद आहे. मी तर तेच म्हणलं, हे सगळं जे आहे आयुष्यात कुठंतरी थांबल्यासारखी एक हे होतं की आहे सगळं येतंय, पण इतके अडथळे मध्ये होते की पुढं जाताच येत नव्हतं. एक कुंभ आहे जो मिळतोय, देत आहे, दान आहे, त्या ज्ञान आहे, पैसा हे सगळं मिळतंय आणि तुमच्याकडे येणाऱ्या अशा काही गोष्टी होत्या ज्या थांबत होत्या, अडथळे येत होते, ते सगळे ही पौर्णिमा म्हणजे तुमच्या आयुष्यातले सगळे अडथळे दूर करणारी आहे. तुमच्या रिलेशन्समधलं, तुमच्या वैवाहिक आयुष्य असू दे, तुमची फॅमिली असू दे, त्यामधलं सगळं हे जाणार आहे. म्हणजे त्यामध्ये फक्त सुखदायी जे क्षण तुम्ही अनुभवायचे राहिले होते, जे तुमच्या आयुष्यामध्ये जे प्रेमाचे क्षण आहेत, मायेचे क्षण आहेत, ते सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये हे पौर्णिमा असेच रंग आणि अशीच ते क्षण आहेत ते सुद्धा तुम्ही अनुभवताय. तुमच्यातली क्रिएटिव्हिटी जागं होत्या, तुम्ही एकदम चार्म आणि ब्युटी खूप छान असे दिसणार आहात. हे सुद्धा या पौर्णिमेला हे सुद्धा हा मेसेज आहे. तर तुमची ब्युटी र असं बाहेर येते, तुमच्यातली अगदी चार्मिंग असं एक पर्सनॅलिटी तुमची बाहेर येते आणि खूप छान असं छान दिसताय तुम्ही. या ही पौर्णिमा हेच सांगते तुम्हाला. आणि या पौर्णिमेला हेच आयुष्याचं तुमचं प्रकाशमय होते, उज्ज्वलता, प्रकाश आणि असं एक सूर्याची पहिली किरण पडल्यावर अंगावर कसं असं झोत येतो का नाही प्रकाशाचा, तसा तसा झोत तुमच्यामध्ये आहे, तसा प्रकाश तुमच्यामध्ये आहे. तुमच्याकडं बघून समोरची व्यक्ती प्रकाशमय अशी उल्हासित होईल, इतकी अशी पॉझिटिव्ह आणि कॉन्फिडंटल अशी पर्सनॅलिटी तुम्ही होता. आणि पौर्णिमेला हाच आशीर्वाद तुमच्याकडं येतो, एट ऑफ पेंटेकल्स. मग तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप कष्ट केले, खूप कष्ट केले स्वतःसाठी, स्वतःच्या परिवाराला उभं करण्यासाठी, स्वतःच्या परिवारासाठी, मुलांसाठी, सगळ्यासाठी, सगळे एकत्र ठेवण्यासाठी खूप कष्ट केले, कर्तव्यांशी झुंजलाय, सगळं स्वतःवर कधी नाही हे केलं, पण ह्या क कष्टानं, ह्या परिस्थितीनं, संघर्षानं खूप शिकवलंय तुम्हाला. आणि ह्या संघर्षाबरोबर फेस करत तुम्ही आता आता जो हे आहे, आता जे तुमच्याकडं स्किल तुमची ती डेव्हलप झाली, तुम्हाला माहीत आहे कुठल्या परिस्थितीमध्ये कसं राहिलं पाहिजे किंवा कसं पुढं गेलं पाहिजे, कुठं थांबलं पाहिजे, कुठं पुढं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे तुम्ही ह्या सगळ्या पास्टच्या एनर्जीमुळे शिकलाय. आणि त्यामुळं आता जशी लोकं असतील, परिस्थिती असेल, संघर्ष, कष्ट, ह्या सगळ्यांनी तुम्हाला शिकवून तयार केले आणि ती शिकवण घेऊन तुम्ही आता पुढं चाललाय. म्हणूनच तुमच्याकडं पैसा, मान सन्मान, प्रसिद्धी आणि एक नवीन ऑपॉर्च्युनिटी, तुमची स्वप्न पूर्ण करण्याची एक दिशा जी आहे ती या पौर्णिमेला तुम्हाला मिळते. ती दिशा आहे जी खूप प्रकाशमय आहे, ती तुम्हाला प्रकाश देणारी अशी दिशा आहे. आणि जी हँगमॅन, हे हँगमॅनचं कार्ड आहे जे रिव्हर्स आले, मी ते रिव्हर्स रिडिंग करत नाही पण हे कार्डच रिव्हर्स आले. आणि हे हँगमॅनचं रिव्हर्समध्ये जर कार्ड आलं तर बघा असं तुम्हाला ज्या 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 गोष्टीमध्ये तुम्हाला सॅक्रिफाईस करायला लागलं, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला डिले झाला, तुम्हाला मा तुम्हाला पाहिजे तसं यश मिळालं नाही, अडथळे आले, जाणून बुजून तुम्हाला त्यात रिजेक्शन दिले गेले, तुम्हाला थांबवलं गेलं, तुमची पात्रता असूनही ज्या गोष्टी तुमच्यापासून हिरावून घेण्यात आल्या ते सगळं तुमच्याकडं दिलं जाते. कारण तुम्हाला ते दाखवायचं होतं, ज्यांना तुम्ही खरंच तुमचं म्हणताय ते तुमच्यासाठी आहेत का, खरंच आहेत का? सर नेहमीच आप जसे आपण असतो तसं समोरची व्यक्ती नाही आहे. हे सगळं तुम्हाला या परिस्थितीनं शिकवलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला इथं हे सांगितलं जातं. ह्या हँगमॅनच्या ऊर्जेतून जो गोंधळलेलं हे होतं, नको तिथं एनर्जी वेस्ट करणं, वेळ घालवणं, वेळेचा अपव्यय, हे सगळं या सगळ्या ह्याच्यातून तुम्ही आता बाहेर येत आहे. स्वातंत्र्य आणि स्वावलंबी आणि एक सगळ्या ह्याच्यामध्ये संतुलन राखून जी आहे शिवशक्तींची जी एनर्जी आहे ती ह्या सगळ्या पौर्णिमेला तुमच्यावर आहे. बॅलन्स्ड आहात तुम्ही. नको तिथं खर्च, वेळ वेळ पैसा आणि एनर्जी हे सगळं तुम्ही बॅलन्स करताय आता. आणि ह्यामुळेच तुम्ही आता हे झालंय, <laughs> एकरूप होत आहे, शिवशक्तींशी एकरूप होत आहे. The tower बघा, हे ड the tower सारखं आयुष्यामध्ये तुमच्या संकट आली, टॉवरसारख्या भूमिका तुमच्यामध्ये आल्या, टॉवरसारखं असं इतकं हे मोठं आलं की बघा समुद्र मंथन जसं आलं, समुद्र मंथनामध्ये विष आलं बाहेर आणि सगळं आलं बाहेर, होय की नाही. हे समुद्र मंथन म्हणजे चक्राचं हे असतं. मी तुम्हाला कधीतरी सांगेन ह्यावर की चक्राच आणि समुद्र मंथन याचा खूप जवळचा संबंध आहे. हे करत असतानाच आपली जी अवेकनिंग होते तीच महालक्ष्मीपर्यंत पोचते आणि हा अवेकनिंग तुमच्यामध्ये झाला. जो टॉवर होता, जो कमकुवत झालेला होता, तो टॉवर किंवा ही ह्या धर्म अधर्म ह्यांच्या ज्या भांडणामध्ये जी हे तुमची झाली, तडफड तुमची झाली, तुम्ही काम केलं, सगळं झालं, पण तुमचा स्थिरता जी आहे ती तुम्ही सोडली नाही. आणि हे सगळं विष घेत सगळ्यावर काम करत सगळं हे करत तुम्ही पोचलाय महालक्ष्मींपर्यंत. आणि ह्या महालक्ष्मींचाच तुमच्या आयुष्यात या पौर्णिमेला आगमन होतंय. Thank you so much. आणि हे आगमन तुमच्या आयुष्याला प्रकाशमय करते, कारण सगळं ज्या अशी सोल आहात जिनं विष पचवलं, कधीही अधर्म विष पचवलं पण अधर्माची साथ दिली नाही, अशी सोल तुम्ही आहात. संघर्ष पचवला, संकट पचवलं, सगळं केलं, सगळ्या ह्याच्याशी तुम्ही डील केलं, पण अधर्माशी कनेक्ट नाही झाला, चुकीच्या गोष्टींवर चुकीच्या रस्त्यावर तुम्ही गेला नाही, स्वतःमध्ये शक्ती जागृत केली, तुमच्या आराध्यांशी तुमच्या माणसांशी सगळ्याशी तुम्ही कनेक्टेड राहिलात, स्वतःशी कनेक्टेड राहिलात, परमेश्वरावर विश्वास ठेवला, त्यांनी दाखवलेला मार्ग तुम्ही स्वीकारला. आणि म्हणूनच आजचा जो प्रवास आहे तो महालक्ष्मींचा आहे आणि महालक्ष्मीच तुमच्या आयुष्यात या पौर्णिमेला प्रवेश करतायत आणि तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार त्या दूर करतायत. जो अंधार फायनान्शियल्सचा होता, जो अंधार सगळ्याच अशा गोष्टींचा होता ज्यामध्ये सगळीकडं अडथळे येत होते, त्या सगळ्यामधून त्या तुम्हाला बाहेर काढतात. प्रत्येकाची ऊर्जा वेगवेगळी असते, खूप छान ऊर्जा आहे बघा. टेम्परन्स, तुमचे पेशन्सची ही परीक्षा संपते. आणि टेम्परन्स म्हणजे काय, जेव्हा काही गोष्टींना संपवण्यासाठी एक अवतार जो असतो तो घ्यायला लागतो, जसं श्रीकृष्ण घेतात, त्यांचे वेगवेगळे अवतार आहेत, तर तसंच असंच तुमचा काही आहे. काही गोष्टी संपवायच्या असतील तर काही जिथं जिथं खरीच गरज आहे तिथं तिथं हे घेतलं पाहिजे, स्टँड घेतला पाहिजे. अशी सोल तुम्ही आहात तर तुमच्यातला कॉन्फिडन्स, तुमच्यातलं बॅलन्स आणि पेशन्स ह्या सगळ्यांची एकरूपता होते. मन, बुद्धी, आत्मा यांना एकरूप तुम्ही झालाय आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यातला सगळा डार्कनेस दूर केला जातोय, अंधार दूर केला जातोय आणि प्रकाश जो आहे, जे मधुर संगीत आणि स्वप्न सगळं सगळं तुमच्या आयुष्यात ते mahalakshmi घेऊन येत आहे, देवी रेणुका घेऊन येत आहे, शिवशक्ती म्हणजे सर्व शक्तींचा एक मिलाप जो आहे, सर्व शक्तींचा ह्या जो मिलाप आहे तो ह्या पौर्णिमेला होतोय तुमच्या आयुष्यात. खूप छान मेसेज आहे आणि रिडिंगला हे करा, क्लेम करा तुम्ही ही रिडिंग जास्तीत जास्त अशा लोकांपर्यंत पोचवा ज्यांना खरंच ज्यांच्या आयुष्यातल्या अंधारांवरची खचायला लागले, ज्यांना वाट सापडत नाही, अशा लोकांपर्यंत हे रिडिंग पोचवा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. आणि ह्या हा सगळ्या सर्व शक्तींचा मिलाप आहे तो ह्या पौर्णिमेला होतोय आणि तो मिलाप तुमच्या आयुष्यावर एक प्रकाश स्थापित करतोय, जो अंधार पूर्णपणे तुमच्या आयुष्यातला अंधार इथं दूर केला जातोय आणि एट ऑफ वॉन्ड्स तुम्हाला मुक्त केलं जाते. बघा, नवीन आणि नवीन आयडियाज, प्रेम, जर्नी आणि सगळे मुवमेंट. आता तुम्ही मस्त छान खूप दिवसांपासून तुम्ही जर फिरायला गेलेले नसाल किंवा तुम्हाला खूप फिरायचे प्लॅनिंग्स तुम्ही केलेले आहेत आणि <coughs> काही कारणाने होत नाही आहेत, पोस्टपॉन होत आहेत, तर ते सुद्धा तुमच्या ह्याच्यातून ते हे होते. आता ते तुम्ही मोठमोठे विविध प्रदेश असतील किंवा अशा काही <coughs> सॉरी असे काही प्लेसेस आहेत जे आध्यात्मिक शास्त्राच्या दृष्टीने आहे, ते वेगवेगळे माहिती असेल किंवा त्याच्यातलं तुम्हाला कला ते आवडत असेल असं हे केलेलं कलाक्षेत्राच्या ह्याच्यामध्ये असेल तर तिथं तुम्ही प्रवे प्रवास करताय, त्या प्रवासाचे योग तुम्हाला येतील. आणि खूप फास्ट चेंज आहे हे कार्ड जे आहे, खूप फास्ट चेंज तुमच्या आयुष्यात होतोय. खूप छान मुमेंट जे एक टर्न घेते आयुष्य तुमचं आणि अलाइंट होत आहेत तुम्ही. या ट्रॅव्हल आहे, मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, परदेशी जे जे विमानानं प्रवास करण्याचे योगसुद्धा तुमचे आहेत तर ते सुद्धा इथं हे होतील की तुम्हाला ज्या पद्धत जे जसं जसं तुमच्या ह्याच्यामध्ये आहे ते तुम्ही इथं करू शकताय किंवा तुमच्या आयुष्यात ते व्हायला लागेल. अचानकपणे हे सगळं व्हायला लागेल, कारण खूप मोठी डिलिंग करून बाहेर आलाय तुम्ही, हे सोपं नव्हतं. आणि thank you so much. ही पौर्णिमा तुमच्या आयुष्य प्रकाशमय करते आणि इथं फक्त शिवशक्तींचा नाही आहे तर लक्ष्मी नारायण, शिवशक्ती, ब्रह्मा, सरस्वती हे सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. स्वामींच्या ज्या ज्या शक्ती आहेत त्यांचा तुम्ही हात धरून पुढे आलेले आहात आणि हे पार केलंय तुम्ही, एक टॉवर पार केलाय, तिथं ते सगळं तुमच्या बरोबर आहे आणि हे सगळे तुम्हाला प्रोटेक्ट करतायत. धन, धान्य, सुख, समृद्धी, मान, सन्मान आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात येत आहे. आणि म्हणूनच तुम्हाला इतका म्हणजे प्रोत्साहन, जे प्रोत्साहन बघा, एखादी व्यक्ती ॲज अ म्युझिशियनच्या ह्याच्यामध्ये आली तर तिला प्रोत्साहन दिलं जातं, शाबासकी दिली जाते. तर ही पौर्णिमा म्हणजे तुमच्या आयुष्यात शाबासकीच्या रूपाने येते. शाबासकी या पौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हाला एक शाबासकी दिली जाते, एक बक्षीस तुम्हाला दिलं जाते आणि ही पौर्णिमा तुमच्या आयुष्यात शाबासकीच्या रूपाने आलेली आहे आणि म्हणूनच तुम्हाला ह्या पौर्णिमेला इतकं मोठं ही शाबासकी दिली जाते. सर्व रूपाने, सर्व गुणाने, सर्व आहे ना तुम्ही खूप कॅपेबल आहात, खूप पॉझिटिव्ह आणि खूप सकारात्मक सोल्स आहात, म्हणूनच एवढे मोठे मेसेज तुमच्याशी कनेक्ट होतात. आणि thank you so much Krishna. आणि बघा कृष्णा डिवोशन, भक्ती, तुमची भक्तीच पराकोटीची आहे. एवढ्या सगळ्या संघर्षामध्ये, एवढ्या टॉवर मुवमेंटमध्ये सुरुवात जिथून झाली तिथून महालक्ष्मींपर्यंत पोहोचणं सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यासाठी एवढी सोल अशी पॉझिटिव्ह असायला लागते आणि तुम्ही आहात म्हणूनच हे एवढं मोठं हे चक्रव्यूहातनं तुम्ही बाहेर पडलाय. हे सोपं नव्हतं. शिवशक्तींना एकरूप करणं, लक्ष्मीनारायणांना एकत्र करणं, ह्यांचे आशीर्वाद मिळवलं, ह्यांच्या परीक्षेत पास होणं सोपं नाही आहे. कारण ह्यांची परीक्षा अशी असते जिथं तुम्हाला ठहरावच नाही, ते तुम्हाला असं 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 प्रत्येक टप्प्यावर येतं. हां, थांबलो म्हणलं की लगेच असं चुटकी मारतात, ते वेगळाच काहीतरी नवीन सुरुवात होते, अशी यांची परीक्षा असते. तर त्या प्रत्येक परीक्षेच्यामध्ये, तुमच्या प्रत्येक भक्तीच्या परीक्षेमध्ये तुम्ही त्यांच्या हंड्रेड पर्सेंट तुमचे दिले, त्यांनीही तुम्हाला साथ दिली आहे, कारण ते तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि त्यांच्यासारखे सोल आहात. सगळ्यांना आधार देणं, सारथी बनणं असे गुण तुमच्यामध्ये आहेत, मार्गदर्शन करण्याचे गुण तुमच्यामध्ये आहेत आणि म्हणूनच ही पौर्णिमा तुमच्या यशाचं शिखर गाठण्यासाठी तुमच्या आयुष्यात ही ह्या पौर्णिमा म्हणजे एक स्वर्ग सुख अनुभवायला तुम्हाला मिळेल आणि त्या सुखाशी तुम्हाला इथं फक्त कनेक्ट व्हायचं आहे असं श्रीकृष्ण तुम्हाला सांगतात. कारण हे सुख तुमच्या दारी येत आहे आणि ह्या सुखाशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं. ही पौर्णिमा म्हणजे नवीन प्रारंभ आहे, एक असा असा अशा ह्याचा दुःखाचा अंत होतोय आणि एका सुखाचा प्रारंभ होतोय या पौर्णिमेपासून. आणि ही पौर्णिमा तुमच्या आयुष्यात हा प्रारंभ घेऊन येते. आणि यामध्ये बघा तुमच्या आईचा, ज्या आई, मी तर तुम्हाला म्हणजे शिवशक्ती तर आहेतच, महाकाली देवी रेणुकांचा आशीर्वाद आहे तुम्हाला, त्या तर आहेतच, पण तुमच्या आईंचा सुद्धा, महालक्ष्मींचा आणि सगळेच तुमचं खूप आशीर्वाद तुमच्यावर आहे, त्यांची खूप फिलिंग तुम्हाला मिळालेली असेल. आणि ह्या ह्याच्यामध्ये या पौर्णिमेला थोडंसं तुम्हाला देवी रेणुकांशी असेल किंवा तुमच्या आईशी असेल थोडंसं कनेक्ट होण्याची गरज आहे. त्यांची हिलिंग, त्यांचे मेसेजेसची, त्यांच्या जरा थोडंसं प्रेमाशी कनेक्ट इथं होण्याची तुम्हाला गरज आहे असं सुद्धा इथं सांगितलं जाते. आणि खूप मोठा मेसेज आहे. या मेसेजेसची खरंच प्लीज नक्की कनेक्ट व्हा आणि कमेंट सांगा मला नक्की की कसं वाटले तुम्हाला मेसेज, कसे वाटले आणि रीडिंग कशी वाटली, कोणता मेसेज तुमच्याशी कनेक्ट झाला हे सुद्धा तुम्ही मला इथं सांगू शकता.
Thank you so much. ही पौर्णिमा तुमचं आयुष्य प्रकाशमय <coughs> करते. सॉरी, ही या पौर्णिमेला तुम्हाला मी ते सांगितलं, देवी रेणुकांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादानंच एक नवीन रूप आणि नवीन सुख तुमच्या दारी येते, ते तुम्हाला घ्यायचं आहे. कारण मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. एक सुख सुख ज्याची खूप वाट बघत तुम्ही होता, खूप वाट बघत होता, ज्या सुखाला असं असं काहीसं झालं होतं की असं तुम्हाला वाटत होतं की त्या सुखाला माझ्या किंवा माझ्या संसाराला, माझ्या सुखाला कोणाची दृष्ट लागली आहे का, असं तुम्हाला भास होत होता, असं तुम्हाला वाटत होतं. पण असं नाही आहे, असं देवी तुम्हाला सांगतायत. त्या संघर्षामध्ये सुद्धा त्या तुमच्याबरोबर होत्या आणि ह्या हा जो संघर्ष, हे जो संघर्ष संपलाय, इथं सुद्धा ते सगळे तुमच्याबरोबर आहेत. आणि म्हणूनच या ही पौर्णिमा अशी एक जादू, एक वेगळं हे तुम्हाला दिव्य, मी तुम्हाला तेच म्हटलं, दिव्य काहीतरी घटना तुमच्याबरोबर घडतील किंवा दिव्य स्वप्नांच्याद्वारे ह्या घडतील. ज्यांचं खरंच थर्ड I open आहे किंवा चक्राजवर काम करताय, ध्यानाशी कनेक्टेड आहे, त्यांच्या बाबतीत ह्या सगळ्या दिव्य अशा घटना घडायला लागतील आणि तुमच्या लक्षात येईल की ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा तुमच्या आयुष्याला प्रकाशमय करते आहे. आणि म्हणूनच ही पौर्णिमा अंधार दूर करते तुमच्या आयुष्यातला आणि एक नवीन असा प्रकाश जो आहे, जो प्रेमाचा आहे, रंगांची उधळण आहे आणि देवींसारखा आशीर्वाद आहे. आणि असेच मेजर स्पिरिच्युअल असे चेंजेस तुमच्या आयुष्यात होणार आहेत. आणि त्यांच्यासारखा साज, शृंगार, नटणं, मुरडणं, ब्युटी, मी तुम्हाला ते मेसेज सांगितला आहे, तर ब्युटी तुमच्यातली ती सुद्धा बाहेर येते. तर नक्कीच मला सांगायचं आहे रीडिंग कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you so much. Bye.